नैसर्गिक पानगळ जर झाली नाही आणि आपण इथरेल वापरलं तरी सुद्धा पानगळ होत नाही. त्याचे सुद्धा काही कारण आहे. पहिलं कारण असं आहे, त्या कालावधीमध्ये जर तुमच्या झाडावरती काही रोग कीड जसं मावा कीड असेल याचा जर प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये जर झाला, मावा कीड आहे ती काही द्रव चिकट द्रव जो आहे तो स्रवत असते, त्यावरती काळी बुरशी ती डेव्हलप होत असते आणि त्यामुळं तुमच्या पानाची जी काही पर्णरंध्र आहे ते बंद होतात.
ती बंद होतात.
दुसरं की तुमची बाग जर रस्त्याच्या कडेला असेल त्या ठिकाणी जर धुळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जर तुमच्या बागेच्या आजूबाजूला असेल तरी सुद्धा धुळीचे कण जे आहे तुमच्या पर्णरंध्रामध्ये जाऊन ते पर्णरंध्र बंद होतात.
ते बंद करतात.
याच्यामध्ये काही आंतरमशागत त्या दरम्यान जर शेतकऱ्यांनी जर केली, समजा मुळी डिस्टर्ब जर झाली तेव्हा सुद्धा औषधाचा परिणाम त्या ठिकाणी चांगला मिळत.
ओके. मिळत नाही.
तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इथरेल मारणार आहे ते जे सोल्युशन तुम्ही बनवणार आहे त्या सोल्युशनचा pH 6 ते 7च्या दरम्यान जर ठेवला नाही तर तुम्हाला त्याचा परिणाम जो आहे तो चांगला भेटणार नाही.
हो. हां. नाही.